श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता. ओळखू ये सत्यासत्यता परमानंद प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्यांसी वणिले भले सज्जन त्या मार्गे गेले, सर्व दुःखमुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरिता. अत्यादरे श्रवण करता सर्वार्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिले त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून शोध करती गुरुचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी, जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडळ विलोकिती, एक पंचाग्नी साधन करती, एक वायू भक्षिताती मौन धरती किती एक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्वकर, एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहून शिष्या सांगती गृहज्ञान, एक करती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. एक असंख्य देखिले ज्ञान तयांचे पाहिले. कित्येकांचे चरण धरले परी गेले व्यर्थची. हठयोग परम कठीण कैसा करावा साध्य आपण, याविषयी पूर्वज्ञान कोणी तया ते सांगेना. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुणी पोटी आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकुनी. नृसिंह सरस्वती दर्शनासी येते कळले समर्थांसी, जाणिले त्यांच्या उद्गतासी अंतरामाजी आधीच. सन्मुख पाहुनी तयांना आज्ञाचक्र भेदांतला, एक श्लोक तत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची, स्मृती न राहिले देहाची ब्रह्मरंधी प्राणवायू. आश्चर्य करती सकळ ऐसे झालिया काही वेळ. समाधी उतरता तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी, सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न समावे. उठूनिया करती स्तुती धन्य धन्य ते यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हठयोग साधन करायास, केले बहुत सायास परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती, तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयांना. बहुत धर्मकृत्य केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी नृसिंह सरस्वतींसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळुनी. तियची द्यावे सोडुनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी, मग सहजची सुरभवनी अंती जासी सुखाने. ऐकुनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकळा मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असुनी विपरीत केवी करतील.
परी अंतरीची खूण यती तत्काळ जाणून पाहो लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. सिद्धी करुणी प्रसन्न वाढविले आपले महिमान तेची वार योषिता समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हापासुनी सिद्धी दिधली सोडुनी येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासही ज्ञान साचार समर्थ कृपेने जाहले. ऐसे सच्छिष्य अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष ज्यांनी ओळखले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्यांनी. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना ते पातला. करी नग्न तलवार घेऊनी आला श्री समोर घालून साष्टांग नमस्कार मनामाजी प्रार्थित. स्वकार्य चिंतुनी अंतरी षड्ग दिधले श्रींच्या करी म्हणे मजवरी कृपा जरी तरी षड्ग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रींनी जाणिले अंतर त्यांचे पाहून कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबग उठले स्वारी सत्वर आली बाहेरी तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. वासुदेवराव पाहुनी खिन्न झाला अंतकरणी समर्था ते आपले करणी नावडे सर्वथा म्हणतसे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले षडग करी. परी तो अभिमानी पुरुष षडग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास झेंडा उभारला बंडाचा. त्यास त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले शेवटी परिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. काही कारण झाले संसारी मन विटले मग प्रपंचा ते सोडिले भक्त झाले स्वामींचे. मायापाश तोडुनी दृढ झाले स्वामी चरणी भजन पूजन निशिदिनी करिता ते आनंदे. अकस्माते एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दिससी दृष्टीसी मृत्युसमय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरले जडकरी उभा राहिला काळ दुरी नवलपरी जाहले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी तात्या करती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पहिले तो ऋषभ दिसत त्याचा आज असे अंत त्यासी नावे वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले तत्काळ ऋषभाचे प्राण गेले धरणे पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती बैलाप्रती दिधली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथ. जयाची लीला अगम्य ध्याती जाते निगमागम सुरनर वर्णिताती गुण अनादिसिद्ध परमार्था. नाना रूपे नटोनी स्वच्छे विचरे जो या जनी भक्ता सन्मार्ग दाखवूनी भवसागरी तारित. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर प्रकट झाले धरणीवर जगदुद्धारा कारणे.
त्यांची पदसेवा निशदिनी करुणी सत्वर सदा भजनी विष्णू शंकराचे मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदापरिसोत प्रेमळ भक्त 19वा अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु.